मंडळी, नुकतीच स्टार प्रवाहावरील अबोली या लोकप्रिय मालिकेने तब्बल 4.75 वर्षानंतर प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेमध्ये अभिनेता सचित पाटील आणि अभिनेत्री गौरी कुलकर्णी यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. 26 ऑक्टोबर रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. मालिका संपताच गौरी कुलकर्णी थेट देवदर्शनाला निघाली आहे. याचे काही खास फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. गौरी सोशल मीडियावर कायमच सक्रिय असते. सोशल मीडियाद्वारे ती तिच्या दैनंदिन आयुष्यातील अनेक घडामोडी शेअर करत असते. गौरी ही तिच्या काही मित्र मैत्रिणीसोबत देवदर्शनाला गेली होती. गुजरातमधील सोमनाथ मंदिर या ठिकाणी ती देवदर्शनाला गेल्याचं फोटोमध्ये पाहायला मिळतंय. दरम्यान अभिनेत्री गौरी कुलकर्णी हिची अबोली ही मालिका 23 नोव्हेंबर 2021 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती आणि 26 ऑक्टोबर 2025 रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित झाला. तर तुम्ही अबोली या स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिकेला मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.